नमस्कार मित्रांनो, Marathi Update YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वामधून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. अनेक वर्षे मराठी चित्रपटातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं निधन झालं आहे. वयाच्या 85व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मागच्याच आठवड्यात अभिनेते सतीश शाह यांचं निधन झालं होतं. त्यानंतर आता दया यांच्या जाण्याने कलाविश्वात शोककळा पसरली आहे. अनेक कलाकार आणि चाहत्यांनी सोशल मीडियावर श्रद्धांजली वाहिली आहे. दया यांनी त्यांच्या अभिनयाने खाष्ट सासूची भूमिका अजरामर केली होती. दया यांना घरातूनच अभिनयाचा मोठा वारसा लाभलेला होता. त्यांच्या आई यमुनाबाई मोडक या प्रसिद्ध नाट्य अभिनेत्री होत्या, तर आत्या शांताबाई मोडक गायिका होत्या. तसेच त्यांचे पंजोबा कीर्तनकार होते. शालेय काळापासूनच अभिनयाची आवड असलेल्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये असताना एकांकिका स्पर्धामधून भाग घेत असत. नंतर त्यांनी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून नाट्य शिक्षण घेतले, जिथे त्यांना गायन आणि अभिनयासाठी शिष्यवृत्ती मिळाली. त्यानंतर दया यांनी बरेच चित्रपट सुद्धा केले. मराठीत त्यांचे अनेक चित्रपट हे गाजले होते. उंबरठा या जब्बार पटेल दिग्दर्शित चित्रपटातून दया यांनी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं. यानंतर खट्याळ सासू, नाठाळ सून, नवरी मिळे नवऱ्याला, नकाब, लालची वृक्ष माती, चार दिवस सासूचे आणि कुलदीपक यांसारख्या मराठी हिंदी चित्रपटात त्यांनी नकारात्मक भूमिका, विशेषतः खाष्ट सासूच्या भूमिका साकारल्या. तुझी माझी जमली जोडी रे, नांदा सौख्य भरे यांसारख्या मालिकांमध्ये त्या दिसल्या. दौलत की जंग आणि आत्मविश्वास यांसारख्या हिंदी चित्रपटात देखील त्यांनी काम केले होते. पण लग्नानंतर त्या दिल्लीत स्थायिक झाल्या. तसेच पतीच्या पाठिंब्यामुळे त्यांनी करिअर सुरू ठेवले. दया यांना दोन मुली आहेत. दोघीही विवाहित असल्याने मोठी मुलगी संगीता मुंबईत आणि धाकटी मुलगी अमृता बंगळुरूमध्ये राहते. तर त्यांचे पती शरद डोंगरे यांचं 2014 मध्ये अकस्मात निधन झालं होतं. गेली अनेक वर्षे दया सिनेमा विश्वापासून लांब आहेत. मात्र त्यांच्या निधनामुळे मराठी मनोरंजन विश्वामध्ये शोककळा पसरली आहे.